आता मी तुम्हाला मला शिकायचा या धड्यावरील वाक्यप्रचार आणि त्याचा अर्थ विचारणार आहे. हां, प्रत्येकाने ज्याला येतं आहे त्यांनी उभा राहून त्या वाक्याचा अर्थ सांगायचा आणि एक त्याचा वाक्यप्रचार तयार करायचा. हां, पहिलं वाक्य सांगतो बघा. चिंतेत पडणे. चिंतेत पडणे म्हणजे कोण सांगतंय?
मी.
हां,
चिंतेत पडणे म्हणजे काळजीत पडणे.
आता याचं एक वाक्य तयार कर बरं, वाक्यात उपयोग कर बरं या शब्दाचा.
काल मी पावसात भिजले आणि मला सर्दी, खोकला, ताप आला म्हणून माझी मम्मी चिंतेत पडली.
व्हेरी गुड, बरोबर. आता अजून कोण सांगतंय दुसरं? कोणाला येतंय इकडं? चिंतेत पडणे याचं वाक्य कोण तयार करते अजून एक? कोण करतंय? हां, चला आरोही सांग.
मला डब्बा आणला नाही म्हणून मी चिंतेत पडले.
व्हेरी गुड. बघा, तिला डब्बा आणला नाही जेवणाचा म्हणून ती चिंतेत पडली. अजून कोण सांगताय?
सर.
हां, सांग आव तू. हां,
मी काल शाळेत जाताना पुस्तक विसरलो म्हणून मी चिंतेत पडलो.
व्हेरी गुड. अजून कोण सांगताय? हां,
काल मी पडले म्हणून माझी मम्मी चिंतेत पडली.
व्हेरी छान. आता पुढचा वाक्यप्रचार सांगतो. गहीवरून येणे म्हणजे कोण सांगतोय? गहीवरून येणे म्हणजे? हां हां,
गैरून येणे म्हणजे मन भरून येणे.
बरोबर. काय? गहीवरून येणे म्हणजे काय?
मन भरून येणे.
व्हेरी गुड. याचा वाक्यात उपयोग कोण करतंय?
मी.
हां, सांग.
गैरवरून काल मला पप्पांनी सायकल आणली, माझे मन गैरवून आले.
दुसरं कोण सांगतंय?
मला पुस्तक आणले म्हणून माझे मन गहिवरून आले.
व्हेरी गुड. कोण? अजिंक्य सांगतोय. हा, अजिंक्य सांग.
माझ्या वडिलांनी मला दप्तर आणले म्हणून माझे मन गहिवरून आले.
व्हेरी गुड, छान सांगितलं बघा, बरोबर. आता कोण सांगतंय अजून? दिव्या. हा,
माझ्या पप्पांनी मला कुठे घेतले म्हणून माझे मन गहिवरून आले.
Very good, very good.